हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आता mahashivratri जवळच आलेली आहे. आपण महादेवांना जलाभिषेक करतो, अभिषेक करतो, तर त्यावेळी आपण पूजेला बसताना कोणत्या दिशेला तोंड करून बसायचं असतं, महादेवांना जल अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, जल, दूध, पंचामृत नेमकं कोणत्या पात्राने अर्पण करायचं असतं. शास्त्रामध्ये पारदच्या शिवलिंगाचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. तर ते पारदचं शिवलिंग आपल्या घरामध्ये पूजेमध्ये नेमकं किती ग्रॅमचं असावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. चला तर उशीर न करता आपण पहिला प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न असा आहे, महादेवांच्या पूजेला बसताना आपण कोणत्या दिशेला तोंड करून बसलं पाहिजे, योग्य दिशा कोणती आहे? तर मंडळी, महादेवांच्या पूजेला बसताना आपलं तोंड पूर्वेकडं झालं नाही पाहिजे, कारण पूर्वेला महादेवांचं मुख्य प्रवेशद्वार मानलं जातं. आपण जर पूर्वेकडे तोंड करून जर बसलो पूजेला तर त्यांच्या प्रवेशद्वारामध्ये बाधा निर्माण होती असं मानलं जातं. त्यामुळे आपण पूर्वेकडे तोंड करून कधीही पूजेला बसू नये. आणि त्याचबरोबर पश्चिमेला तोंड करून पण आपण महादेवांच्या पूजेला बसू नये. पश्चिमेला महादेवांचा पाठीमागचा भाग असतो असं म्हणतात. त्यामुळे महादेवांच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे पश्चिमेकडे जर तोंड करून आपण बसलो पूजेला महादेवांच्या तर आपण पापाचे भागीदार झाले जातो असं म्हणतात. आणि उत्तरेकडून तर आपण पूजेला बसू शकत नाही, कारण उत्तरेकडे जलाधारी असते. म्हणजे आपण महादेवांच्या वरती जे पाणी, अ, दूध जे अर्पण करतो तर ते पाणी जे गळतं खाली त्याला जलाधारी म्हणतात. ती जलाधारी असते तिथे, तर तिथे आपण पूजेला बसू शकत नाही आणि ती जलाधारी ओलांडू पण नाही असं म्हणतात. त्यामुळे आपण महादेवांना अर्ध वेढा मारत असतो, पूर्ण वेढा पण मारत नाही. त्यामुळे जलाधारी ओलांडलेलं पण आपल्याला पाप लागतं. त्यामुळे आपण पूर्ण वेढा सुद्धा महादेवांना मारायचा नसतो. आता महादेवांच्या पूजेसाठी नेमकं बसायचं तरी कुठे, तर आपण दक्षिण बाजूला बसायचं असतं. आपलं तोंड दक्षिणेकडून उत्तरेकडे झालं पाहिजे. या पद्धतीने आपण महादेवांच्या पूजेसाठी बसायचं आणि पूजा करायची महादेवांची, हीच योग्य पद्धत आहे. आता पुढलाही प्रश्न पाहूया आपण. महादेवांना आपण उभ्याने पाणी कधीही अर्पण करू नये, जल अर्पण करू नये, तेही शास्त्रामध्ये मान्य नाही. आपण जर महादेवांना उभ्याने जल अर्पण केलं, त्यांची पूजा केली तर ते महादेव स्वीकार करत नाही आणि आपण जी पूजा केलेली आहे त्याचा काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे आपण कधीही बसूनच महादेवांची पूजा करावी. महादेवांच्या शिवपिंडीवर आपण पाणी जल अर्पण करताना कधीही एकदम मोठी धार लावायची नाही किंवा काही ठिकाणी तर असं बादलीने पण ओततात तर तसं चालत नाही. एकदम संतत धार अशी लावावी लागते महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला पाण्याची.
ती मान्य आहे. आता पुढला प्रश्न पाहूया आपण. तर मंडळी, तुम्हाला हे माहिती आहे का, महादेवांची पिंड म्हणजे एकटे महादेव नसतात बरं का, तर त्यांचं पूर्ण परिवार असतं त्यांच्याबरोबर. ते कसं सांगते ऐका. आता मी स्क्रीनवर दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही पाहत राहा. तर स्क्रीनवर ॲरो दाखवलेला आहे, ही तर आहे जलाधारी. महादेवांना आपण जे जल अर्पण करतो, पंचामृत दूध अर्पण करतो, ते या जलाधारीतून खाली गळत असतं, तर यालाच जलाधारी असं म्हणतात. तर आपण जे जल अर्पण करतो ना, तर ते फक्त महादेवांना अर्पण नसतं करायचं, त्यांच्या पूर्ण परिवाराला अर्पण करायचं असतं. तर ते कसं पुढं मी सांगते, पाहत राहा. आता स्क्रीनवर जो ॲरो दाखवलेला आहे त्या बाजूला असते गणपती बाप्पा, गणेशजी असतात. तर आपण दक्षिणेकडून जर उत्तरेकडे तोंड करून बसला ना, आपल्या उजव्याच हाताला गणपती बाप्पा असतात. तर पहिलं पाणी त्यांना अर्पण करायचं असतं. तर जलाधारीकून आतमध्ये जाताना जो कोपरा आतमध्ये वळालेला आहे ना, तिथं गणपती बाप्पांचं स्थान असतं. मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक नंबरला गणपती बाप्पांचं स्थान. आता जलाधारीकून दुसरी जी लाईन आतमध्ये जाते ना आणि ती आतमध्ये वळते ना, त्या कोपऱ्यावरती आहे कार्तिकेयचं स्थान, म्हणजे महादेवांचं दुसरं पुत्र. तर मी एकदम डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. दोन नंबरला आहे कार्तिकेयचं स्थान आणि जलाधारीच्या मध्यभागी आहे माता अशोक सुंदरीचं स्थान. माता अशोक सुंदरी म्हणजे भगवान शंकरांची सगळ्यात छोटी मुलगी, तर तिचं स्थान आहे तिसऱ्या नंबरवर. आणि चौथ्या नंबरला आहे माता पार्वतीचं स्थान. माता पार्वतीचं हस्तकमल आहे इथे चौथ्या नंबरला. आणि पाचव्या नंबरला स्वयं भगवान शिवशंकरांचं शिवलिंग आहे. तर आपण महादेवांना जल अर्पण करताना फक्त महादेवांनाच नाही अर्पण करायचं, तर त्यांच्या पूर्ण परिवाराला अर्पण करायचं. ते कसं, आधी एक नंबरला गणपती बाप्पांना, दोन नंबरला कार्तिकेयला, तीन नंबरला अशोक सुंदरीला आणि चौथ्यांदा गोल फिरवायचं आणि त्यानंतर माता पार्वतीला घालायचं आणि मग शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं. आणि उरलेलं पाणी पिंडीवरती जो कलश बांधलेला असतो त्या कलशामध्ये टाकायचं पाणी. त्या कलशामध्ये भगवान शंकरांच्या पाच मुलींचं स्थान असतं असं म्हणतात. अशा प्रकारे आपण महादेवांच्या पूर्ण परिवाराला पाणी अर्पण करायचं असतं, ही योग्य पद्धत आहे. आता पुढला प्रश्न पाहूया आपण. पारद शिवलिंगाचं महत्त्व अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आपल्या ग्रंथामध्ये असं सांगितले गेलेलं आहे, पारद हा स्वयंसिद्ध धातू आहे. पारद हा स्वयंसिद्ध आहे, त्याला कुठल्याही प्रकारे सिद्ध करायची गरज नसते. याचं वर्णन चरक संहिता अशा बऱ्याचशा पुराणामध्ये दिले गेलेलं आहे. पारद शिवलिंगाची पूजा केल्या मात्राने आपल्यावर जे कोणी तंत्रमंत्र केलेली असतील तेही तुटली जातात, म्हणजे संपूर्णच जातात. आपल्या आसपास वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी असेल तीही लांब निघून जाते. असं म्हटलं जातं, पारद शिवलिंगाची पूजा करणाऱ्यांची रक्षा स्वयं महाकाल आणि महाकाली करत असते. पारद शिवलिंगाच्या पूजनाने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. पारद शिवलिंगामध्ये भगवान विष्णू, कालिका, शिव आणि ब्रह्म यांची वस्ती असते असं शास्त्र सांगतं. पारा हा एक असा धातू आहे की तो सामान्य तापमानाला द्रवरूपात असतो. पारद शिवलिंगाचा अर्थ महत्त्व सुद्धा मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते. प प्लस अ इक्वल प म्हणजे विष्णू व अकार म्हणजे कालिका, र म्हणजे शिव आणि द म्हणजे ब्रह्मा, अशा या पारद शिवलिंगाच्या नावाचा अर्थ होत असतो असं शास्त्र सांगतं. शेकडो अश्वमेध यज्ञ आणि करोडो गायींचे दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते त्यापैकी अधिक पारद शिवलिंगाची पूजा केल्याने प्राप्त होत असते. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होतेच, परंतु घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर अशा या पारद शिवलिंगाची महिमा आहे. तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही नक्की स्थापित करा आणि त्याचं पूजन करत जा. आता पारद शिवलिंगाचं वजन किती असावं, किती ग्रॅमपासून ते किती ग्रॅमपर्यंत आपण ते घेतलं पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगते. तर पारद शिवलिंग हे आपण पन्नास ग्रॅमपासून ते अडीचशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो. पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅम या वजनामध्ये आपल्याला पारद शिवलिंग घरात पूजण्यासाठी घ्यायचं असतं. तर आपण खूप प्रकारच्या शिवलिंगाचं पूजन करत असतो, पण त्यापैकी आपण पारद शिवलिंगाचं जर पूजन केलं ना, आपल्याला आपल्या पूजेचं फळ आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं आणि जी आपली मनोकामना आहे ती लवकर पूर्ण होत असते असं म्हणतात. आणि अजून एक तर सांगायचं राहूनच गेलं, आपण दुधाने जर अभिषेक घातला, पंचामृताने जर घातला महादेवांना, तर तो तांब्याच्या पात्राने कधीही घालू नये आणि दूध मिश्रित पाण्याने सुद्धा अभिषेक घालू नये. दूध मिश्रित पाणी म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करतो आपण आणि त्यांनी अभिषेक घालतो, ते पण आपण तांब्याच्या पात्राने घालू नये. मात्र फक्त पाण्याने जर तुम्हाला अभिषेक घालायचा असेल तर तुम्ही तांब्याच्या पात्राने किंवा काशाच्या पात्राने सुद्धा अभिषेक घालू शकता. आणि स्टीलच्या पात्राने पण भगवान शंकरांना अभिषेक घालणं हे वर्जित मानले गेलेलं आहे. दुधाने, पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा असेल तर ते तुम्ही पितळेच्या भांड्यामध्ये घ्यायचं. तर मंडळी, ही छोटीशी माहिती, छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.